छत्रपती शिवाजी महाराज की आज आद्य क्रांतिकारक लहुजी वस्ताद साळवे यांचं दोनशे एकवीसा दोनशे एक्कावीस दो जयंती आहे आणि दोनशे एकतीसावी दो जयंती आहे आणि त्या जयंतीनिमित्त या ठिकाणी सर्व समाजाचे सर्व स्तरातले सर्व कार्यकर्ते नेते या ठिकाणी सकाळपासून रीग लागलेली आज या ठिकाणी आमच्या विकासनगर येथील आता उमेदवार असणारे कामेश कांबळे या ठिकाणी आवर्जून आलेले त्यांचं काम म्हणजे सर्वसाधारण समाजामध्ये बोलायला कमी परंतु कामाला जास्त अशा पद्धतीचा त्यांचा स्वभाव आहे आणि मितभाषी असूनसुद्धा कामाचा प्रचंड त्यांचा डोंगर आहे आणि त्यामुळं या ठिकाणी त्यांनी लवजी साळव्यांना अभिवादन करून एक प्रकारे त्यांनी कौल मागितलेला आहे की मलाही माझ्या समाजाची माझ्या विभागाची माझ्या प्रभागाची क्रांती करायसाठी आशीर्वाद द्या अशा पद्धतीचं त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे ठीक आहे आद्य गुरु आजपर्यंत ते फार दुर्लक्षित राहिले आद्य क्रांतीगुरू की ज्यांचे शिष्य लोकमान्य टिळक वासुदेव बळवंत फडके अशा पद्धतीचे झाले आणि जर क्रांतिकारक नसते तर महात्मा फुले घडले नसते महात्मा फुले घडले नसते तर तुमच्या सावित्रीबाई फुले घडले नसते आणि सर्व स्तराचा उद्धार राहिला असता परंतु काही विशिष्ट प्रवर्गाने त्यांचा इतिहास जाणून बुजून प्रकाशात आणला नाही आज कामेशसारख्या तरुणाला सगळ्यांना आम्हाला हे ज्ञात झालेला आहे की हा क्रांतिकारक किती मोठा आहे किती महान आहे यांना खरं भारतरत्न द्यायला पाहिजे होतं यांना खरं स्वातंत्र्य सैनिकाचा मान दिला गेला पाहिजे होता परंतु ठीक आहे आज आमची जमात जर सत्तेत आली तर आपली सर्व स्वप्न पूर्ण होतील अशी खात्री आहे या ठिकाणी आपण यांच्या साक्षीनं कामेश भवना आपण शुभेच्छा देऊया आणि येणाऱ्या निवडणुकीत यशस्वी होतील असं पाहूया धन्यवाद जय भीम जय महाराष्ट्र